शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी विवेक चर्जन, Aamhi Balaji foundation Maharashtra. आज मी आलोय गंगाझरी येथील शेतकरी श्री सतीशभाऊ गावंडे यांच्या शेतामध्ये. सध्या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कापूस, तूर आणि सोयाबीन अशा पिकामध्ये हुमणी अळीचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याच निमित्ताने श्री सतीश भाऊ यांनी आम्हाला काल फोन करून सांगितलं की आमच्या शेतामध्ये सोयाबीनचे जे पीक आहे हे उगवण चांगली झाली होती, परंतु आमच्या शेतामध्ये पूर्ण असे पिवळे पिवळे खरगे पडत आहेत आणि सोयाबीनची वाढ खुंटलेली आहे बऱ्याच ठिकाणी आणि सोयाबीन अचानकपणे मरून जात आहे. तर त्याचीच पाहणी करण्याकरिता आज आम्ही यांच्या शेतामध्ये आलेलो असताना यांच्या शेतामध्ये पाहणी केल्यानंतर आम्हाला असं आढळून आलं की यांच्या शेतामध्ये हुमणी अळीचा प्रॉब्लेम हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला झाल्याचे दिसून येते. तुम्ही बघत असाल तर आपल्या या शेतामध्ये काही ठिकाणी सोयाबीनची वाढ चांगली झालेली आहे व बऱ्याच ठिकाणी असे पिवळेवाले खरगे पडून हे सोयाबीन मरत आहे असे आपल्याला दिसून येत आहे. आम्ही या ठिकाणी येऊन तपासणी केली असता आम्हाला या ठिकाणी सोयाबीन आम्ही उपडून बघितले आणि सोयाबीन उपडून बघितल्या, जमीन उखडून बघितल्यानंतर या ठिकाणी हुमणी अळीचा प्रॉब्लेम आम्हाला या ठिकाणी दिसून आलेला आहे. बघा, एका ठिकाणी दोन दोन तीन तीन अळ्या आहेत. हुमणी अळ्या ज्या आहेत ह्या पांढऱ्या रंगाच्या सी आकाराच्या जमिनीमध्ये राहणारी ही कीड आहे. ही कीड जमिनीमध्ये राहून आपल्या पिकांची मुळे जी आहेत ही मुळे कुरतडून खाते, ज्यामुळे पिकांना अचानकपणे पाण्याचा अन्नद्रव्याचा पुरवठा बंद पडतो व पिके अचानकपणे पिवळी पडून सुकून मरून जातात. या किडीचा प्रादुर्भाव आपल्या शेतात असल्यास आपल्याही शेतामध्ये जर असे सोयाबीनचे पीक पिवळे पडून खरगे पडत असतील, अचानकपणे वाळून जात असतील, शेतकरी बंधूंनी आपल्या शेतामध्ये जाऊन या किडीची निरीक्षणे करावी व आपल्या शेतामध्ये ही कीड असल्यास त्वरित यावरील उपाययोजना कराव्या. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याही शेतामध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला असेल तर या हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला काही उपाययोजना त्वरित करणे गरजेचं आहे. कापूस किंवा तूर अशा पिकांमध्ये आपण ड्रिंचिंग करून या हुमणी अळीचं नियंत्रण करू शकतो, परंतु सोयाबीन सारख्या पिकामध्ये जर आपल्याला हुमणी अळीचा प्रॉब्लेम झाला असेल तर अशा ठिकाणी ड्रिंचिंग करणे आपल्याला शक्य होत नाही. म्हणून या ठिकाणी आपण सोप्यात सोपी आणि शेतकरी बांधव करू शकतील असा एक उपाययोजना या ठिकाणी आपण तुम्हाला सांगणार आहे. यासाठी आपल्याला घ्यायचा आहे पंचवीस ते तीस किलो युरिया घ्यायचा आहे आणि ग्रॅन्युअल मध्ये असणारे कीटकनाशक जसे की कार्बोफ्युरॉन पाच किलो किंवा एनकोर पाच किलो किंवा फर्टेरा पाच किलो अशा कीटकनाशकाचा आपल्याला पंचवीस ते तीस किलो युरियामध्ये हे ग्रॅन्युअल कीटकनाशक आपल्याला मिसळून प्रति एकर आपल्याला याला जमिनीवर फेकून द्यायचं आहे आणि फेकल्यानंतर याच्यावर शक्य झाल्यास डवरणी करायची आहे किंवा डवरणी शक्य नसल्यास आपल्याला स्प्रिंकलरने याच्यावर एक एक घंटा पाणी द्यायचं आहे, ज्यामुळे हे कीटकनाशक जमिनीमध्ये व्यवस्थित मिसळून जाईल.
व जमिनीत मिसळल्यानंतर आतमध्ये असणाऱ्या ज्या काही ह्या किडी आहेत, हुमणी अळीसारख्या किडी, ह्या संपूर्णपणे आपल्याला चांगल्या पद्धतीनं नियंत्रण झाल्याचे दिसून येईल. यासोबत सोबतच आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये खोळमाशी, चक्रीभुंगा या किडीचा सुद्धा अटॅक होत असतो. तर हे कीटकनाशक ग्रॅन्युअल आपल्या जमिनीमध्ये फेकल्यामुळं त्या किडीचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रमाण जे आहे खोळमाशी, चक्रीभुंग्यासारख्या किडींचं, ते सुद्धा आपल्याला आपल्या जमिनीमधून किंवा आपल्या पिकांमधलं कमी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी आढळून येईल. या व्यतिरिक्त आपल्याला या व्हिडिओबद्दल किंवा या अळीबद्दल अधिक काही माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आमच्याशी जुळून राहा. धन्यवाद.